माझे चार पाच महिने झाला अगं, मला लय बरं वाट नाही, ब नीटच होईना अगं.
अहो एकदा पोस्टमार्टम करून बघा की. शब्द पूर्ण.
माझे अगं मला चार पाच महिने झालं लय बरं वाट नाही, नीटच होईना.
पोस्टमार्टम करून बघा की. अरे
अगं त्यांनी काय म्हणतात?
हा.
म्हणजे आता डायरेक्ट पोस्टमार्टम म्हणजे रेशन मध्ये.
म्हणजे नाशिक निफाड, नाही नाही नाशिक.
माझे अगं चार पाच महिने झालं लय बरं वाट नाही, नीटच होईना अगं.
अहो पोस्टमार्टम करा की.
अय काय अं, ज्ञानेश्वर
अरे कॅमेरा नीट धर.
एकदा पोस्टमार्टम करा की असं म्हणली नाही तू.
हा तीच चुकलं माझ्या, आलं लक्षात.
म्हणजे नाशिक जिल्हा निफाड तालुका. ऐ म्हणजे नाशिक जिल्हा निफाड तालुका,
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
जिल्हा तालुका माळशिरस, जिल्हा तालुका.
माझे चार पाच महिने झालं अगं मला लय बरं वाट नाही, नीटच होईना.
एकदा पोस्टमार्टम करून बघा बरं. आलं ना? जीव माझा तुझ्यात जडला, श्वास श्वासात बदलून चढला. बघू कोण कोण आहे तर बघू.
पाच महिने झाला अगं मला लय बरं वाट नाही, नीटच होईना.
ज्ञानेश्वर खापरे दादा नमस्कार, लाईक केलं दीदी, ओके thank you. वटसावित्रीच्या हार्दिक पौर्णिमा, नानाच्या वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, thank you. तुम्ही फार सुंदर दिसत असाल, thank you. Nashik Niphad, okay. आम्ही अकलूज.
जेव का ग तोपर्यंत?
शोभाताई तर बोलत पण नाही ना. खूप छान दिसत आहात दोघी पण.
बोलत बसो.
अविनाश दादा हाय, नमस्कार, लाईक केले, thank you. आता कमेंट बरोबर वाचतो. हो कमेंट बरोबर वाचतो. शंभू आता नववीला गेलाय.
आहा.
तू फारच हुशार आहेस.
ऐ, कितवीला?
आठवीला गेलाय. हा बघा आठवीला गेलाय, आठवीला. कोणत्या वर्गात जातो आहे?
सेमी इंग्लिश आठवी.
आठवी. धर आता इकडं आमचं आमचं आमचं. जय हनुमान ज्ञान गुण सागर.
कोणत्या वर्गात जातो?
का केलाय?
ते ना झाला.
नव का केलाय म्हणले लय मोठ.
एकच मिनिट हा.
अरे दादा तसं माझ्यापाशी द्यायचं ना.
तू घेते का? बघ बघ.
ती घ्यायचंय का बहिणीच्या नवऱ्याचा? तो बहिणीच्या नवऱ्याला काय म्हणते, पैशावाल्याला जिजून जी फटका आहे त्याला दाजी.
हा.
माझे तू बहिणीच्या नवऱ्याला काय म्हणती ग?
पैसेवाल्याला जिजू आणि बिना पैसेवाल्याला द्यायची.
हम्म, लय भारी आलं.
माझ्या तू बहिणीच्या नवऱ्याला काय म्हणते ग? पैसेवाल्याला जिजू आणि बिना पैसेवाल्याला द्यायची. तुम्ही
घेते घेते.
माझी सवय लागली का नाही वरून असं इकडे इकडे सारखं ही ढिगच येते एकदम धमाका दिसून. पैसे नाही इथंच राहते झालं.
तू विचारायची हा?
तुम्ही तुमच्या बहिणीच्या नवऱ्याला काय म्हणता?
मी पैसेवाल्या दाजीला जिजू म्हणती आणि ज्याच्याकडे पैसे नाही तर त्याला दाजी म्हणते. पण तिथं दाजी धंदा झाला.
तुम्ही तुमच्या बहिणीच्या नवऱ्याला काय म्हणता?
मी पैसेवाल्या दाजीला जिजू म्हणती हा, आणि ज्याच्याकडे पैसे नाही तर त्याला दाजी म्हणते. दाजी म्हणती.
बरोबर आलं.
दाजी म्हणती.
तुम्ही तर कधी कधी ना आपलंच व्हिडिओ आपण बघून मी तर का ना ते सासूला बोलण्याचा व्हिडिओ आहे का ना जवळजवळ कालपासून का नाही अं, वीस तरी वेळा बघितला.